हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर सकाळचे वाजलेले आहे 9:30. तर बघा, सकाळ सकाळ सगळं असं आवरलेलं होतं, धुणं भांडी स्वयंपाक वगैरे. माहेरी जायचं म्हणलं की कोणती एनर्जी ती काय माहिती, जे काम आपलं 10-11 वाजता उरकत ते काम 9-9:30 वाजताच माझं उरकलेलं होतं. तर बघा, आज पिहूसिद्धीलासुद्धा लवकर शाळेत जायचं होतं. सर लवकर येणार होते, तिथंच आलेलं आहे. तिचं मला क्लिप चांगला लाव, कितीही चांगलं लावलं आणि त्यांना क्लिप लावा, खेकडं लावा, म्हणजे असं डोकं कितीही चांगलं विसरा तरी त्यांना आवडणार नाही, त्यांच्या मनानेच लागतं. तिथे वरदचं चाललेलं होतं, मला खायला दे. चॉकलेट होती माझ्या हातामध्ये, तर त्याला चॉकलेट दिवस सुद्धा दम नव्हता. तर पिहूचं वेगळीच घाई होती, माझं भाषण म्हणून घे. तर तिला बघा 2 भाषण दिलेले आहे, म्हणजे 2 पाणी भाषण दिलेले आहे, पुढून आणि पाठीमागून, कारण की तिचा केंद्रामध्ये पहिला नंबर आला होता. त्यानंतर तालुक्यामध्ये सुद्धा तिला जायचं होतं, त्यामुळे तिला 2 पाणी असं दिलेलं होतं. त्यानंतर बघा गाडी आली सरांची, तर लगेच त्यांनी त्याची सायकल बाजूला काढली. लगेच त्याला भीती वाटते अशी रोडला येऊन खेळत असतो चारीला, पण गाडी वगैरे दिसली लगेच पटकन बाहेर म्हणजे खाली येतो घराकडे. बघ कसा आनंद होतो. सर जर आले ना तर गुरुजी असा स्पष्ट आवाज देतो. तर रोज सवय लागलेली आहे ते पिहू त्याला सोडवायला, त्यामुळे ओळख झालेली आहे. तर त्यानंतर मग मी पोचले होते माहेरी. माहेरी आल्यानंतर शूट वगैरे काही केलंच नाही. त्यानंतर मग पीठ वगैरे मळलं, चपात्या केल्या, पसारा आवरून वगैरे झालेला होता माझा. तर आजी बघा इकडे कपडे धुत होती, पाणी वगैरे भरून ठेवलेलं होतं सकाळच्या. आजीला म्हणलं होतं मी धुते, पण तरी तिला काही दम निघणार नाही, तीच धुवायला लागली. भांडी आणून ठेवल्यात, घर सारवायचे, चूल सारवायचे, स्वयंपाक केला, चपाती आणि मिरचीचा रगडा, डाळ घातलेली शिजायला. तर आजीला म्हणलं करते मी, तर आजीला वाटलं मला पुन्हा जायचे, भांडी घासायची, घर सारवायचे, बरीच काम आहे, त्यामुळे थोडीशी मदत होईल. काय म्हणते?
राग ना मला, रागता रागता उठतात.
हा मग मी धुते, राहून दे. त्यामुळे कपडे भिजायला घालायचे आता. तर पूर्ण असा पसारा आवरला, कारण की ते गॅस खाली असतो, वरती गॅस मांडला, डबं वगैरे सगळं पुसून काढलं. हे असं आता फक्त खाली सारून म्हणजे सारून काढायचे, चूल सारवायची, बाजूला बाहेर न्यायची. मग आता सारून काढायची शान आणि ते झाडून पूर्ण असं सारून काढते. चुलीमुळे हे पूर्ण असं काळं झालेलं आहे. किचन बघू शकता या धुरकटाने मातीचं सारवायचं आहे किचन. बाहेरचा हा परिसर बघा आता कसा सुकायला लागलेला आहे, पहिला असं हिरवागार होता. पूर्ण पसारा आवरून घेतला.
चूल सारून घेतली. त्यानंतर मग मी आता खाली सारून घेते. का हे किचन आहे सारवायचं. त्या अगोदर कपडे वगैरे भिजायला घातली मी, भांडी घासून काढली. तर त्यानंतर म्हणलं सारून वगैरे काढून झाल्यानंतर मग कपडे धुवा, तोपर्यंत कपडे भिजतील. तर इथं आहे चूल. तर आजीला गॅसवरती का स्वयंपाक करता येत नाही, त्यामुळे ती चुलीवरती स्वयंपाक करीत असते. तर पप्पा सकाळच्या वेळेस चूल वगैरे पेटवतात, त्यामुळे चुलीवरच्या भाकरी कालवून छान लागतात. तर गॅसवरती त्यानंतर मी आल्यानंतर गॅसवरती स्वयंपाक करत असते. चुलीला सरपण आणायचं, चूल पेटवायची, त्यामुळे तेवढा वेळ नसतो. मला रिटर्न माघारी जायचं असतं किंवा शेतामध्ये काहीतरी कामानिमित्त मी येत असते. तिथे मग चाललेलं सारवायचं. ही पूर्ण अशी खोली मातीने सारवायची, जी पांढरी माती असते जुन्या घराची बघा पहिली, तर त्याने सारून काढायची असते. तर पाठीमागच्या वेळेस मी पूर्ण सारून काढलेलं होतं. डबे वगैरे मोजकेच आहे किचनमध्ये, जेवढे यूज होतात तेवढे. चुलीमुळं म्हणजे धुरामुळं म्हणजे असं धुरकाट होतात, त्यामुळे मोजकीच भांडी असतात ठेवली, जेवढी वापरायची तेवढीच. त्यानंतर मी सारून वगैरे एवढं असं काढलं एवढं सारवण. गॅस वगैरे पुसून, गॅस खालीच असतो कारण स्वयंपाक वगैरे करायला लागतो. तर कट्टा आहे गॅसवरती स्पेशल केलेला, पण खाली घेतलं की मग छान असा स्वयंपाक पटकन उरकतो, वरती असा उरकत नाही. ते छोटंसं किचन मोजके भांड्यांमध्ये साठलेलं आहे. त्यानंतर मग मी कपडे वगैरे धुतली. तर शेतामध्ये बायका आलेल्या होत्या कांदं काढायला, खुरपायचं होतं, कांदं खुरपून झालं होतं. त्यानंतर मग कांदं काढायला सुरुवात केली होती. तर पप्पा म्हणत होते नको जाऊ, त्या काढतील कांदं वगैरे, पण मला काय दम निघाला नाही. म्हणलं चला बायकांवर गप्पा मारता येतील, निघायलाच तर थोडासा वेळ होता म्हणलं, त्यामुळे मग कांदं उपटायला लागले मी. तर एवढंसं कांदं उपटून झालेलं होतं. त्यानंतर आता मी निघली होती, माझी झाली संपली होती सुट्टी. तर चारच अप राहिलं होतं, बाकीचं सगळं उपटून काढलेलं होतं. तर चार अप्प त्यांच्या सुट्टीपर्यंत त्यांना होईल, त्यामुळे मग म्हणलं चला आपल्या घरी आता. तर बघा हे आहे शेत, चहूबाजूने शेती आहे आणि मध्येच घर आहे. इकडं शेजारी पाजारी कोणीही नाही आहे. तिथं चाललो होतं, त्या मला हसत होते, आमचा व्हिडिओ काढते काय, नको काढू. तर त्यानंतर इथं बघा एक पपया आहे, पानांमुळे त्याला पपया दिसत नाही, एवढ्या मोठ्या पपया आहे ना, त्याला आपोआप उगलेला आहे. म्हणजे पपईच्या बिया खाऊन फेकलेल्या असतील, त्यामध्ये झाड उगलेलं आहे. तिथं बघा छोट्या छोट्या पपया आहे, छोट्यांल्या मोठ्यांल्या, डोळे वगैरे काय पडलेले नाही. तर केवढं असं डेरेदार झाड आहे बघा. तर हा आहे परिसर वगैरे. पावसाळ्यामध्ये हिरवागार असतो, आता सुकायला लागलेला आहे गवत वगैरे. जिथं पाणी ते तिथं असतं. तिथं आजी बसलेली होती. आजीला निघायच्या टायमाला मला चहा करून दे ऑर्डर असते. त्यानंतर मी डाळ वगैरे वाळायला घातली होती, कारण की त्यामध्ये थोडंसं सोंडी वगैरे झालेलं होतं. तर आजी म्हणत होती मी डाळ भरते तोपर्यंत
मी कांदा उपटून मस्त अंदानी चहा पण ठेवला. हे बघा, मी आता चहा देते, छान ठेवला. आजीबाई मला म्हणते बिस्किट खा, बिस्किट आहे ते पुडा खाते.
आजीचा आशीर्वाद घेतलाय. आजी चाललेली आहे आमची मुंबईला. आजीने पिऊनसाठी दिलेला आहे. आता चालली तू, तू कधी जाणार आहे?
हा?
कधी जाणार आहे?
रविवारी म्हणलं.
हा का?
अकबाई म्हणलं रविवारी.
हा, मग काय, पिऊ सिद्धीसाठी दिल्यात.
माघारी जायचं रविवारी जात नाही, जत्राला नाही यायचं, काय नाही.
चल.
त्या पाकिटात एका दोन नाही पोरी.
नको.
पोरी खाईन.
नको नको, मस्त आहे त्यांना. बाबूला राहून दे, खाईन तू.
हा?
त्याला राहून दे.
काय नाही येतं काय?
राहून दे, खाईन तो तरी.
तर आता मी निघले आहे माझ्या घरी. तर बघा, वरद घरी गेले नाही तर वरद असा रडत होता. कपडेच घाल, त्याच्या मम्मीला हट्ट करत होता. आणि कपडे घाल तर पायात घाल, मॅचिंग मॅचिंग होईन, वरून नाही. तिला खूप वैताग देत असतो. तर बघा कसा रडत आहे. त्याला मी कपडे वगैरे आता किती आनंद होतोय.
मुंगी चावली? हा, मुंगी चावली? मम्मी कोणाची? तुझी? आ ए लडुल्या लडुल्या, कपडे नाही देत तुला. आ गप, रडावा नाही. चल गप, चल चल चल. मी खावा आणलाय कुक्कुला, कुक्कू आणलंय तुला. शर्ट घालायचे तो, तू शर्ट घालायचे, घालू. आता झाला का मॅचिंग मॅचिंग? आता झाला. हा काढून रडका पाहिजे न तेच लागत हट्टी शमड्या. धर हे पळ, मी आता खाऊ देणार नाही. हत्तीला घाली तो का शर्ट तोया गोड्याला? हा. पार घोडा घरात, हा घरात कुठे बंबे कुठे हिंडत? घोड्याला बाई शर्ट घातलाय वरानी. हा.
मम्मी, तुला एक सांगू? पिऊला भाषण दिलंय.
चहा दूध नाही.
दे.
अभ्यास अभ्यास काय सांगितलं? काय?
चॉकलेट दे.
आधी दूध चहा पी.
आधी चॉकलेट.
आधी दूध चहा
बरं.
पे.
काकी, मला दूध चहा दे लवकर.
तू पिली तरी तुला 10 मिनिटांनी देणार आहे मी चहावरती खी नाही खावा. तर बघा, आमच्या लाडूबाईचा अभ्यास चालला इकडं ब्लॅकमेल करून बरं का. दोन चॉकलेटी लागतात तिला. आता बिस्किट दिलं. काय अजून काय काय लागतंय?
चॉकलेट.
हा, तिला मी सांगितलंय, मला 1 पासून 100 पर्यंत लिहून दाखव. तर लिहिण्याची पद्धत बघा कशी आहे. हो का, इथं 11, 21, 31 ते लिहिलंय आणि त्यानंतर उलट लिहित चालले. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला.
कसं चाललंय? उलटं लिहिणं चाललंय बरोबर. तिला मी सांगितलंय, मनाने मला 100पर्यंत लिहून दाखवलं तर ह्यो एक्सपर्ट. आज पाठीमागचं बघून.
कुठेच नाही मम्मी.
पुढंच नाही का? मग एक बिस्किट दिलं तिला, मग लिहायला लागली. बघा अभ्यास, पेन्सिल काही दिसत सुद्धा नाही. इकडं बघा तिचं गणित. तुला कुठं आहे का नाही कुठं?
मम्मी, मी माग पकत पण नाही.
हा, मनानेच लिहा. लय गुड गले आमची.
माग पकत नाही मम्मी, येते माझ्या.
हा, असून द्या. चला, अभ्यास कर. मला चपात्या करायची म्हणले, चपात्या करायचे. भात शिजायला घातलेला आहे मी.
नाही मी.
हा, पेज नाही लिह. चल आता.
तर सिद्धी अभ्यास करीत तोपर्यंत माझ्या चपात्या झाल्या, भाजी वगैरे बनवली. तर व्हिडिओ एंड करते मी, कारण की आम्हाला गायांचं दूध वगैरे काढायचं आहे, पाणी पाजायचे, कांडी ठेवायचे, कुठे करायचे. आता बाहेरची तुटी चालू झाली माझी. स्वयंपाक वगैरे सगळा झाला. लवकरच स्वयंपाक करावा लागत असतो. चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा मला.